सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar, हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड सहामध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, बौद्ध संस्कृतीचं ज्ञान अतिशय प्राचीन आहे आणि सिद्धार्थ गौतम बुद्धांनी जे दिलेलं ज्ञान आहे ते अपार आहे आणि त्या ज्ञानाची महती संपूर्ण जगभर आहे, विश्वात आहे. जर विश्वशांती जर प्राप्त करायची असेल तर बुद्ध ज्ञानाशिवाय कोणाचीच गरज पडत नाही. या अतिशय महत्त्वाचा विषय आज आहे की जी दोन विद्यापीठं काढली होती, तक्षशिला आणि नालंदा, यातनं कितीतरी विचारवंत निर्माण झाले आणि बौद्ध साहित्याचा, संस्कृतीचा आणि विचारांचा प्रचार आणि प्रसार झाला. या संदर्भामध्ये मला एक ऐतिहासिक विषयावर गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे तक्षशिला नालंदा. ऐका. तक्षशिला ज्ञान नालंदा युगाची गझल माझी, तक्षशिला ज्ञान नालंदा युगाची <clears throat> गझल माझी, बदलते इतिहास देशा दुःखितांची गझल माझी, तक्षशिला ज्ञान नालंदा युगाची गझल माझी, जाळलेल्या पुस्तकांचे सत्य लपवू शकत नाही, जाळलेल्या पुस्तकांचे सत्य लपवू शकत नाही, न्यायदानाच्याच साठी या लढ्याची गझल माझी, तक्षशिला ज्ञान नालंदा युगाची गझल माझी. ही अशोकाचीच क्रांती बौद्ध शिलालेख स्मरते, ही अशोकाचीच क्रांती बौद्ध शिलालेख स्मरते, धम्मचक्रानेच फिरते बहुजनांची गझल माझी, तक्षशिला ज्ञान नालंदा युगाची गझल माझी, बदलते इतिहास देशा दुःखितांची गझल माझी, ब्राह्मणी वादात सरली न्यायसमता वंचितांची, ब्राह्मणी वादात सरली न्यायसमता वंचितांची, माणसासाठीच गातो माणसांची गझल माझी, तक्षशिला ज्ञान नालंदा युगाची गझल माझी, बदलते इतिहास देशा दुःखितांची गझल माझी. या दलालांची दलाली बंद करते पाठशाळा, या दलालांची दलाली बंद करते पाठशाला, भांडते न्यायालयाशी शिक्षणाची गझल माझी, तक्षशिला ज्ञान नालंदा युगाची गझल माझी. धर्म जातीने कितीदा, अडविल्या वाटा पिढ्यांच्या, धर्म जातीने कितीदा अडविल्या वाटा पिढ्यांच्या, जात अंताच्या लढ्याला संगराची गझल माझी, तक्षशिला ज्ञान नालंदा युगाची गझल माझी, विश्वविद्यापीठ माझे संविधानाच्या दिशेचे, विश्वविद्यापीठ माझे संविधानाच्या दिशेचे, विश्वशांती स्थापण्याला भारताची गझल माझी, तक्षशिला ज्ञान नालंदा युगाची गझल माझी, बदलते इतिहास देशा दुःखितांची गझल माझी, बदलते इतिहास देशा दुःखितांची गझल माझी, तक्षशिला ज्ञान नालंदा युगाची गझल माझी. मित्रांनो, तक्षशिला नालंदा या गझलेला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर अवश्य याला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.